मुंबई मोर्चाच्या वेळेस शेवटच्या दोन गुप्त बैठकांमध्ये काय झालं हे मनोज जरांगेंनी स्पष्ट करावं असं सांगत जरांगेंचे सहकारी अजय महाराज बारसकर यांनी आता मनोज जरांगेंवर जोरदार हल्ला चढवलाय. जरांगेंची भूमिका पारदर्शक नाही, जरांगे हेकेखोर असून ते दररोज पलटी मारतात असा आरोप बारसकर यांनी केला आहे. तर बारसकरांच्या माध्यमातून आंदोलन संपवण्याचा हा डाव असल्याचा पलटवार जरांगेंनी केला आहे.
रांजणगाव गणपती येथे एका बंगल्यावर पहाटे चार ते सहा या वास-, या इतक्या वाजता एका उच्च पदस्थ अधिकारी, ज्या अधिकाऱ्याला त्यांनी शिव्या दिल्यात आत्ता, त्याच्याबरोबर मीटिंग केली, दोन तास मीटिंग केली. तो अधिकारी हुशार होता, त्याला माहिती हा जा-, त्यांनी सगळी रेकॉर्डिंग करून ठेवलेली. त्यांनी शिव्या खाल्ल्या, आता तो का तर रिटायर होईनच, जरांगेचं सगळं, अं, बिंग बाहेर फुटणार आहे. पुन्हा त्याच अधिकारी पुण्यामध्ये जे कॉलेज येथे शेती महाविद्यालय, तिथून गाडीत बसले ते दोघं जण आणि गाडीमध्ये त्यांनी अर्धा तास मीटिंग केली, गुप्त मीटिंग. लोणावळ्याची गुप्त मीटिंग तुम्हाला सगळ्याला माहिती आहे आणि वाशीला सुद्धा गुप्त मीटिंग केली.
तो मला बदनाम करण्याचा सरकारकडून रचलेला ट्रॅप आहे त्याच्या माध्यमातून, त्यामुळं बाकीच्याला मी काहीच नाही, फक्त तेवढ्या शब्दाला माझी सपशेल माघार.